नमस्कार, मी निकिता पाटील आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र मराठी न्यूज. जाणून घेऊयात आजच्या काही
लिंब येथील हजरत पीर गणी सय्यद बाबा दर्गा उत्सव उत्साहात साजरा. तासगाव विटा हायवेवर असणाऱ्या लिंब या छोट्याशा गावामध्ये हजरत पीर गणी सय्यद बाबा दर्गा हा हिंदू मुस्लिम धर्माचे एक प्रतीक म्हणून ओळखला जातो. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर लिंब खाऊन या दर्गा उत्सवाची सुरुवात होते. या दर्ग्यास गावातील हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित येऊन भक्तिभावाने उत्सव साजरा करतात. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी संदल म्हणजे गंधरात्र, दंडस्थान, मिरवणूक, रंगीबेरंगी आताशबाजी, गोड व मांसाहारी नैवेद्य, मनोरंजन कार्यक्रम अशा पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये मुस्लिम समाज अध्यक्ष अमीर पठाण, यात्रा कमिटी अध्यक्ष तानाजी पार्लेकर, जमीर भैया पठाण, पोलीस पाटील अक्षय मदने, अरविंद पाटील, दादासो पाटील, शशिकांत आबा, नाझीम पठाण, सचिन पाटील, परसराम पाटील, जुल्फिकार मुलानी, अमोल पाटील, रवींद्र पाटील, सलीम शिगलगार, लालासो पाटील, झाकीर पठाण, शहानवाज पठाण, हिम्मत पाटील, लखन साठे, नाझीम पठाणसह सर्व गावकरी मोठ्या संख्येने सहभागी होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, लिंब, विटा.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.